गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
आजच्या महागड्या काळात गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे शक्य आहे का? होय, फक्त हिवाळे सरांच्या ज्ञानसंजीवनी कोचिंग क्लासेसमध्ये. सदैव उच्च गुणवत्ता देणारे, शून्यातून विद्यार्थी घडविणारे आपल्या परिसरातील एकमेव क्लासेस म्हणजेच हिवाळे सरांचे ज्ञानसंजीवनी कोचिंग क्लासेस. क्लासेसचे वृत्तविधान, क्लासेसचे उपलब्ध असणारे मनुष्यबळ व उत्तम शैक्षणिक वातावरण यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास व प्रगती साधणे. आम्ही विद्यार्थ्यांच्या वर्तमानाचा नाही तर भविष्याचा व भवितव्याचा विचार करतो. आमच्या क्लासेसची वैशिष्ट्ये: उक्तीपेक्षा कृतीश्रेष्ठ हेच आमचे ब्रीद. कॉपीमुक्त वातावरणात मुलांकडून कठोर परिश्रम करून घेणे, 100% व उच्चतम निकालाची परंपरा टिकविणे, सर्व विषयांची प्रभावी व अनुभवी शिकवण, 10वी 12वीच्या सर्व विषयांच्या उत्तम नोट्स, प्रोजेक्टरवरून विद्यार्थ्यांना तज्ज्ञांचे मार्गदर्शन व तसेच प्रोत्साहनपर व्याख्यान, शिक्षक पालक संपर्कातून विद्यार्थी प्रगतीचा आढावा, प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, प्रशस्त इमारत व सुसज्ज बैठक व्यवस्था, सर्व CCTVच्या निगराणीत, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, प्युरिफायर वॉटर, शालेय स्तरावरील स्पर्धा परीक्षांची तयारी, प्रत्येक आठवड्याला साप्ताहिक चाचणी परीक्षा, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे विविध उपक्रम, विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी SMS आणि कॉलद्वारे पालकांशी संपर्क, प्रवेश देणे सुरू आहे. इयत्ता 11वी व 12वी सायन्स, कॉमर्स, आर्ट, इयत्ता पहिली ते 10वी सर्व विषय सर्व माध्यम व तसेच इयत्ता 5वी व 8वी स्पेशल स्कॉलरशिप बॅच. क्लासेसचे ठिकाण: रामनगर, राम मंदिर रोड, रांजणगाव शेनपुंजी. 9922103697 तसेच 9022248792. प्रत्येक वर्गातील 20 विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत, मुलींना 50% सवलत, मुलांना 20% सवलत. ज्या विद्यार्थ्यांना आई किंवा वडील नाही अशा विद्यार्थ्यांना 70% सूट. आता एक पाऊल पुढेच, इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. स्मार्ट टेक कम्प्युटर अकॅडमी आपल्या सेवेत.